श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आणि तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. येत्या बावीस जानेवारी रोजी सोमवार आहे, तर श्रीराम जन्मभूमीवर बांधण्यात येत असलेल्या मंदिरात तळमजल्यावरील गर्भगृहात श्रीरामाच्या बालस्वरूपाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली जाणार आहे. या निमित्तानं अयोध्येत अभूतपूर्व आनंदाचे वातावरण असणार आहे. यासोबतच आपल्याला देखील दिवाळी साजरी करायची आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राम मंदिर प्राणप्रतिष्ठा या निमित्ताने घरोघरी श्रीराम ज्योत लावायचे आवाहन देखील केलेले आहे आणि याच दिवशी आपल्याला दिवाळी देखील साजरी करायची आहे. हा जो सण आहे हा खूप महत्त्वाचा सण आहे, तो आपल्या सर्वांच्या जीवनात आलेला आहे. सर्व एकशे चाळीस कोटी देशवासियांनी आपल्या घरी श्रीराम ज्योत लावायची आहे आणि दिवाळी देखील साजरी करायची आहे. तर या दिवशी आपल्याला दिवाळी कशी साजरी करायची आणि श्रीराम ज्योत कशी लावायची, यासोबतच अयोध्येहून आलेल्या तांदळाचं म्हणजेच अक्षदाचं नेमकं काय करायचं याबद्दल व्हिडिओ मी अगोदरच चॅनलवर टाकलेला आहे, तो तुम्ही पहा. व आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत दिवाळी कशी साजरी करायची आणि श्रीराम ज्योत कशी लावायची. तर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माझे असेच नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील. तर बघा, सर्वप्रथम आपल्याजवळ असलेले राम मंदिर किंवा इतर देवतांचे मंदिर सर्व रामभक्तांनी एकत्र येऊन आपल्याला तेथे भजन कीर्तन करायचे आहे. तसेच आपल्या अयोध्येमध्ये चालू असलेला कार्यक्रम आपल्याला तो लाईव्ह देखील बघायला भेटणार आहे. तसेच वेगवेगळ्या माध्यमांद्वारे जसे की फेसबुक, यूट्यूब, ट्विटर या सगळ्या माध्यमांद्वारे आपल्याला तो कार्यक्रम बघायला भेटणार आहे. आपल्याला आपल्या घरी हा उत्सव आरती आरती करून शंख वाजवायचा आहे, घंटी वाजवायची आहे, तसेच प्रसाद वाटप करून हा उत्सव आपल्याला साजरा करायचा आहे. तर बघा, कार्यक्रमाचे स्वरूप जे आहे ते मंदिरातच असावं. हा कार्यक्रम मंदिरातच करायचा आहे, जेणेकरून तेथील देवदेवता प्रसन्न होतील. असे केल्याने काय होईल तर संपूर्ण भारताचे वातावरण स्वास्तिक आणि राममय होईल. यानंतर आपल्याला सूर्यास्तानंतर आपल्या देवी देवतांना प्रसन्न करण्यासाठी घरात घरासमोर दिव्याच्या माळा लावून सजावट करायची आहे. ज्या प्रकारे आपण दिवाळी साजरी करतो त्याच प्रकारे आपल्याला ही दिवाळी साजरी करायची आहे. याच दिवशी आपल्याला रामज्योत देखील लावायची आहे. ही रामज्योत तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी सुद्धा लावू शकता. ही रामज्योत लावण्यासाठी तुम्हाला मातीचा दिवा लागेल किंवा तुम्ही कणकेचा दिवा घेतला तरीही चालेल. स्टीलचा घ्या, तांब्याचा घ्या, तुमच्याकडं जो अवेलेबल असेल तो तुम्ही दिवा घेऊ शकता, पण तो दिवा मोठा असावा, ज्यामध्ये आपण जास्त तेल बसेल त्यामध्ये आपल्याला कलाव्याची वात लावायची आहे. ती नसेल तर तुम्ही कापसाच्या दोन वाती एकत्रित वळून त्या लावू शकता. या दिव्यामध्ये तुम्ही तूप म्हणजे तुमच्या मते तेल किंवा तूप काहीही घालू शकता. यानंतर आपल्याला श्रीरामाचा फोटो पाटावर ठेवायचा आहे. त्यांच्यासमोर आपल्याला हा दिवा लावायचा आहे. जर तुमच्याकडे फोटो नसेल तर तुम्ही हा दिवा देवघरात देखील ठेवू शकता. तसेच त्यांच्यासमोर आपल्याला गोडाधोडाचा नैवेद्य देखील दाखवायचा आहे. तर आपण या दिवशी दिवाळी साजरी करणार आहोत तर गोडाधोडाचं करणारच, काही फळं देखील तुम्ही ठेवू शकता. आपण नैवेद्य जो ठेवणार आहोत त्यावर एक तुळशीपत्र नक्कीच ठेवा, कारण प्रभू श्रीराम जे आहेत ते भगवान श्रीहरी विष्णूचा एक अवतारच आहे. त्यामुळे भगवान विष्णूंना तुळशीपत्र अतिशय प्रिय आहे. ज्यांना नैवेद्य ठेवतो त्यावेळेस तुळशीपत्र ठेवल्यानंतरच नैवेद्य ग्रहण करतात. त्यामुळे आपल्या दे आपल्याला देखील तुळशीपत्र ठेवायचे आहे. सोबतच आपल्याला याच दिवशी पाच दिवे देखील लावायचे आहेत. हे दिवे तुम्ही मातीचे देखील घेऊ शकता किंवा पाच प्रकारचे पाच दिवे देखील घेऊ शकता. या दिवेमध्ये कापसाच्या वाती लावायच्या आहेत. यानंतर ही दिवे आपल्याला मुख्य दरवाजासमोर दोन दिवे ठेवायचे आहेत, दोन दिवे देवघरात आणि एक दिवा तुळशीपाशी ठेवायचा आहे. अशा पद्धतीने ही दिवे लावायचे आहेत आणि अशाच पद्धतीने आपल्याला दिवाळी देखील साजरी करायची आहे. तसेच ज्या प्रकारे आपण सणवाराला दारासमोर रांगोळी तोरणे लावतो तसेच या दिवशी देखील आपल्याला करायचे आहे. आणि जेवढे शक्य होईल तेवढे श्रीरामाचे भजन नामस्मरण करायचे आहे. आता बघा, मंदिरात खूप गर्दा असेल, आपल्याला जाणं शक्य नसेल तर तुम्ही ही सेवा घरात देखील करू शकता.
बऱ्याच जणांना इच्छा असताना बऱ्याच जणांना मिळालेल्या अक्षदा मिळालेल्या नाहीत आणि काही जणांना मिळालेल्या आहेत. तर अशा लोकांनी काय करावे? जरी तुम्हाला अक्षदा भेटल्या नसतील तरी काहीच हरकत नाही. बघा, तुमच्याकडे प्रभू श्रीरामाचा फोटो असेल तर तो घ्यायचा आणि तो एका पाटावर किंवा देवघरात ठेवा आणि सांगितल्याप्रमाणे तुम्ही त्याच्यापुढे श्रीराम ज्योत लावायची आहे आणि सांगितल्याप्रमाणेच आपल्याला दिवाळी देखील साजरी करायची आहे. आता मिळालेल्या अक्षदा देवघरात ठेवून त्यांची आपण नित्यनियमाने पूजा करायची आहे. आता जो आपण रामज्योत लावणार आहोत ती आपल्याला अखंड ज्योत लावायची आहे. म्हणजे मंगळवार सकाळपर्यंत हा दिवा तो चालूच राहिला पाहिजे. तुम्ही हा दिवा बावीस जानेवारीला संध्याकाळी लावला तरी देखील चालेल, पण हा दिवा पूर्ण रात्रभर चालूच ठेवा आणि सोबतच अक्षदा देखील तिथे ठेवा आणि सोबत आलेली प्रतिमा देखील ठेवा. अशा पद्धतीने आपण पूजा करू शकतो. आणि ज्या ज्या कोणाला ह्या अक्षदा मिळालेल्या असतील त्यांनी आपल्या देवघरात ठेवा आणि आपल्याला जेव्हा केव्हा जाणं होईल अयोध्येला तेव्हा तुम्ही त्या अक्षदा घेऊन जा आणि प्रभू श्रीरामाच्या चरणी अर्पण करा आणि आपल्याला आशीर्वाद घ्या. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रीराम ज्योत कशा पद्धतीने लावायची आणि बावीस जानेवारी या दिवशी दिवाळी आपण कशा पद्धतीने साजरी करायची याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांचे भक्त असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. अशा प्रकारे आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.